साक्री धुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा तर्कटनामा. गुजरातच्या कंत्राटदाराने निकृष्ट काम केले तरी चालेल. सामोडे पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गाच्या कामात रेतीऐवजी ग्रीड. पगार महाराष्ट्राचा, चाकरी मात्र गुज्जू ठेकेदाराची. ही कसली खुद्दारी? सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे गावकीचे हिरवे कुरण, कुणीही यावं मनसोक्त चरावं, असाच काहीसा समज धुळे सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्यांचा झाला असावा. आता हे दृश्य पाहिल्यानंतर त्याची खात्री नक्कीच पटते. साक्री तालुक्यातील सामोडे ते पिंपळनेर या नॅशनल हायवेच्या कामाचे हे दृश्य. हे काम निकृष्ट दर्जाचे आहे. रेतीचा वापर न करता ग्रीडचा वापर सर्रास सुरू आहे. हे सांगण्यासाठी कुण्या कुडमुड्या पोपटपंची ज्योतिषाची गरज नाही, ते आपण पाहतच आहात. खरी मजा तर पुढे आहे. या कामाचा जाब विचारला किंवा कंत्राटदाराची माहिती विचारली तर धुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता थेट उत्तर न देता रेतीऐवजी ग्रीडचा वापर करता येतो हे कामाच्या अंदाजपत्रकातच सांगते असे मिळते. त्याही पुढे जाऊन गुजरातच्या कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे काम केले तर काय फरक पडतो असेही बिनबोभाट बोलतात. आता बोला, काय बोलायचे या अभियंत्यांना? महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाचा पगार घेणारे गुजरातच्या कंत्राटदाराची चाकरी करणार असतील तर त्यांना खुद्दार कसे म्हणायचे? ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Dhule.